विचारधारा है उसी हिसाब से हम आगे जा रहे हैं और हमने सेक्युलर विचारधारा बिल्कुल नहीं छोड़ी। आपने देखा है आज तक अपने देश में अलग अलग विचारधाराओं के पार्टीज या उनके लीडर काम करते हैं। आपने देखा होगा कि बहुत दफा मायावती हो या ममता बनर्जी हो या नीतीश कुमार जी हो, ऐसे बहुत से लोग, चंद्रबाबू नायडू हो या फारूक अब्दुल्ला हो या मुफ्ती महबूबा मुफ्ती हो, ऐसे बहुत से लोगों ने अलग अलग उसके उस वक्त अलग डिसीजन लिए और बाद में उन्होंने उनकी भूमिका निभाई। हम किस लिए ये एनडीए में शामिल हुए? अभी देश के सामने नरेंद्र मोदी की जो लीडरशिप है वो पूरे देश में नहीं, पूरे वर्ल्ड में जब भी भारत के प्रधानमंत्री के नाते वो बाहर जाते हैं तो भी जो रिस्पेक्ट उनको अलग अलग कंट्रीज में मिलता है, वैसा दूसरा कोई नेता आज अपने भारत देश में दिखाई नहीं देता। तो ऐसे नेताओं के पीछे सबने सपोर्ट देना चाहिए, सबने उनको उनके पीछे ताकत खड़ी करनी चाहिए, ऐसा हमारा कहना है और इसीलिए हमने ये डिसीजन लिया।
नहीं, आपने कहा कि अगर हम छोड़ेंगे नहीं उनको प्राइस पे करना पड़ेगा।
अजित पवार
अरे
आपने सेकुलरिज्म छोड़ा तो आपको हैवी प्राइस भी देना पड़ेगा, तो you are ready to pay. आपने ये बात
नहीं, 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 कुछ कुछ हमारे अपोजिशन वाले जो अभी हमारे अपोजिशन में है वो लोग हमारा बेस डिस्टर्ब करने के लिए, हमारा वोटर को कुछ ना कुछ उनके मन में डाउट लाने के लिए अलग अलग स्टेटमेंट निकालते हैं, वो गलत है। और इसीलिए मैंने कहा कि हम यही विचारधारा से जा रहे हैं, लेकिन हमें नरेंद्र मोदी साहब की लीडरशिप देश के लिए, वर्ल्ड के लिए, उनकी जो 5वें नंबर पर अपनी इकोनॉमी आनी चाहिए, $5 ट्रिलियन के बारे में उनका जो काम चालू है, ये सब बहुत अच्छा कदम है, इसीलिए हम उनको सपोर्ट करते हैं।
संघ के कार्यालय में आप गए नहीं, इसकी वजह क्या थी? बीजेपी आपसे नाराज है क्या?
मराठी.
बीजेपी आपसे नाराज है, आप संघ के कार्यालय में गए नहीं, आपको न्योता था वहां के।
नहीं, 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 एक मिनट, हमें तो उसके बारे में किसी ने बताया ही नहीं, हमें कुछ भी मालूम नहीं, जाने का आने का सवाल ही नहीं, हमें मालूम ही नहीं तो क्या हम क्या कर सकते हैं।
जयंत पाटील यांची एक मुलाखत आता सोशल मीडियामध्ये व्हायरल झालेली आहे. त्यांना स्पष्ट केलंय, कुठेतरी शंका उपस्थित केली आहे की 70,000 कोटींच्या आरोपांमुळे सत्तेमध्ये सहभागी झाले. याला उदाहरण देताना पहाटेचा 8चा शपथविधी आणि त्यानंतर आता 2 जुलैला तुम्ही सत्तेत गेल्यानंतर लगेचच काही दिवसांमध्ये त्याच्यापूर्वी मोदींना जे मध्य प्रदेशात भाषण केलं तिथं 70,000 कोटींचा घोटाळ्याचा उल्लेख केला आणि त्यामुळे निर्णय घेतला.
ह्याच्यामध्ये काही खूप तथ्य नाहीये बाबांनो. हे चाललेलं होतं ज्यावेळेस तुमचे काय त्यांचं नाव, उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार गेलं ना, त्याच वेळेस आम्ही सगळे पक्षांनी एक सगळ्यांनी सह्या करून हे केलं होतं. तुम्ही कुठंतरी आता त्या त्या तर वेळेस कुठला काही आरोप नव्हता आणि आरोपाच्या संदर्भात झाल्यानंतर श्वेतपत्रिका काढली, त्या श्वेतपत्रिकेमध्ये अनियमितता झाली अशा पद्धतीनं दाखवण्यात आलं. त्याच्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीच्या इन्क्वायऱ्या झाल्या, सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. पुन्हा तेच तेच उगाळत कितीदा 70 दाखवा तरी 70,000 कोटी, त्याच्यातले 35 तुला देऊन टाकू.
दादा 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 दादा, आप कितनी सीटों पर चुनाव लड़ने की तैयारी है?
हाँ,
कितनी सीटों पर लोकसभा की चुनाव लड़ने की तैयारी आप लोगों की है?
आप कितनी सीटों पर चुनाव लड़ेंगे?
क्या क्या क्या?
लोकसभा
कितनी सीटों पे आप लोकसभा का चुनाव लड़ेंगे?
नहीं, हम उसके बारे में ठीक तरह से डिसीजन लेंगे. जब हम डिसीजन लेंगे तब बताएंगे. अभी आपको बताने की कोई जरूरत नहीं.
दादा, तुम्ही एक विधान केलं, तुम्ही असं म्हणलात की यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचा जो फोकस होता तो 6 ते 9 या दरम्यानच कायम राहिला, त्यापेक्षा सर्वाधिक जागा जिंकूया.
मार्च मध्ये आचारसंहिता लागेल अशा पद्धतीचं तुम्ही वक्तव्य केलं रात्री, त्याबद्दल
याचा अर्थ राष्ट्रवादीचा जो टेक आहे लोकसभेचा तो अधिक राहील.
अहो, ज्यावेळेस मी कार्यकर्त्यांना बोलत असतो त्यावेळेस कार्यकर्त्यांना एक मॉरली सपोर्ट द्यायचंच काम करायचं असतं ना, का नाही? माझ्या सद्बुद्धीला जे वाटलं ते मी बोललो, तो माझा अधिकार आहे आणि तो मी निभावला.
दादा, जयंत पाटील यांची जी मुलाखत झाली त्यामध्ये त्यांनी म्हटलं की जिल्हा नियोजन समित्या ज्या आहेत त्या टक्केवारीचा अड्डा बनत चालल्या.
पुण्याचा पालकमंत्री अजित पवार आहे. एक एक माणूस 0.0001% मागितला असं दाखवा, राजकारण सोडतो. तुम्ही काहीतरी बोलतो त्याला काही तथ्य आहे का, काही प्रूफ आहे का? उद्याच्याला मी म्हणालो की तुम्ही हा मला प्रश्न विचारण्याच्या करता इतकं इतकं घेतलं, काही अर्थ आहे?
दादा, राम मंदिर के इसके लिए आप जा रहे हैं? निमंत्रण आपको आया? 22 तारीख को राम मंदिर का प्रतिष्ठापना वहां पर हो रही है, क्या आप जा रहे हैं?
22 जनवरी
आपको बुलावा है?
मुझे अभी तक निमंत्रण नहीं मिला. निमंत्रण मिला तो मैं सोचूंगा, आपको बताऊंगा.
नहीं, आप घटक घटक नहीं दादा, आप घटक पक्ष है, घटक पक्ष है, एनडीए के घटक पक्ष है, इसलिए आपको अभी तक निमंत्रण नहीं आएगा. आप कोई तैयारी करेंगे जाने की, क्योंकि आप एनडीए घटक पक्ष है, एनडीए के आप सहयोगी दल है, पूरा एनडीए तैयारी कर रहा है, तो आपकी ओर से कोई तैयारी है जाने के लिए राम मंदिर के लिए?
क्या? हाँ.
क्या आप तैयार है?
अरे बाबा, आपको ज्यादा मालूमात नहीं होगी शायद. उन्होंने आह्वान किया है कि वहां इतनी भीड़ होने वाली है कि बहुत से जगह स्क्रीन लगाओ, अलग अलग सिटी में स्क्रीन लगाओ और वो प्रोग्राम कैसा हो रहा है वो दिखाओ. और ये आप तो उल्टा ही मुझे प्रश्न कर रहे हैं.
दादा, अक्षत कलश यात्रा इसी का हिस्सा है, ताकि सबको बुलाया जाए वहां पे, उसी का हिस्सा है.
क्या? अरे बाबा, बुलाए तो जाऊंगा, मुझे बताऊंगा, वहां जो देखूंगा वो वीडियो फोन पे तुझे दिखाऊंगा.
दादा, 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 छगन.
जरांगे पाटील एकदम वारंवार सांगतायत. आता त्यांच्या मागण्या ज्या होत्या त्या एक एक वेगळ्या पद्धतीने एक्सपांड होताना दिसत आहेत. आता थेट भूमिका आहे की मुंबईत येणारच.
सागर साहेब, त्यांना जे सांगायचं ते त्यांना सांगू द्या. आम्ही सभागृहामध्ये राज्याचे प्रमुख या नात्याने एकनाथराव शिंदे साहेबांनी भूमिका मांडली. काल शासनाचे प्रतिनिधी म्हणून गिरीश महाजनजी, संदीपान भुमरेजी आणि उदय सामंतजी गेलेले होते. आपण चॅनलला दाखवलं, त्यांनी चर्चा केली. शेवटी वेगवेगळ्या मागण्या डेमोक्रेसीमध्ये वेगवेगळ्यांच्या असू शकतात. त्याच्यामध्ये वस्तुस्थिती काय काम चाललेलं आहे, कुठपर्यंत झालेलं आहे, पुढं काय आणखी गोष्टी करण्याच्या करता किती वेळ लागणार आहे हे सांगायचं काम केलं. त्या संदर्भामध्ये आम्हालाही लोकांना, आम्ही सरकारमध्ये आहोत, आम्हालाही सरकारमधनं लोकांना दाखवायचं की हे हे काम आम्ही त्या ठिकाणी करतोय, हे नुसतंच सरकार गप्पा मारतंय अशातला काही भाग नाही. आणि कालची तर ते आईचे नातेवाईक असा काहीतरी तो मुद्दा निघाला, तर त्याच्याबद्दल ती चर्चा निष्फळ ठरली असं मी टीव्ही मध्ये पाहिलं. आताच तुमच्या पुढे एका मंत्र्यांचा त्याच्यापैकी मला फोन आलेला होता. ते म्हणले आम्ही पुन्हा प्रयत्न करतोय, परंतु सीएम डीसीएमच्या कानावर घालावं.